Hello friends, welcome back to Fashion and Style. आपले वय कितीही असले, कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, पण साडीवरचे आपले प्रेम कधीच कमी होत नाही. पण जर आपले वय जास्त असेल तर आपल्याला जाड साड्या नेसाव्याशा वाटत नाहीत. हलक्या फुलक्या साड्या नेसायला जास्त आवडतात. जास्त वयाच्या स्त्रियांनी जॉर्जेट, शिफॉन, कॉटन, लिनेन अशा फॅब्रिकच्या साड्या नेसायला जास्त आवडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या लेटेस्ट डिझाईनच्या फॅशनमध्ये असणाऱ्या शिफॉन साड्या पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या मैसूर शिफॉन स्ट्रीप साडी खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर क्लासिक गोल्ड झरीची कॉन्ट्रास्टिंग बॉर्डर दिलेली आहे. या साडीला कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिल्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसते. या साड्या प्रीमियम क्वालिटीच्या आहेत. ही साडी तुम्हाला खरेदी करायची असल्यास या साडीची किंमत आहे 1150 रुपये. या साड्या नेसायला लाईट वेट आणि मऊसूद आहेत, त्यामुळे आपल्याला या साड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते आणि या साड्या तुम्ही कोणत्याही फंक्शनमध्ये नेसून जाऊ शकता. दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीमध्ये नेसण्यासाठी अशी साडी तुम्ही खरेदी करू शकता. ही साडी तुम्हाला इंस्टाग्राम पेजवरून मिळून जाईल. तुम्हाला हवी असल्यास कमेंट करा, आपल्या फ्रेंड्सला देखील व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.